जय जय विश्वविधाता स्वामी, जय आत्मा रमणा, अनंत पाणी अनंत नयना, जय जय कृपा घना. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बाबा, आज तुम्हाला मी वैज्ञानिक दृष्टिकोनातून सांगतो. हा जे जग आहे, विज्ञानाच्या दृष्टीनं जर पाहिलं तर ह्या जगामध्ये 69% पाणी, 31% जमीन आहे. त्या जमिनीमध्ये, त्या पाण्यामध्ये सर्व मनुष्य देहाखालील जीवजंतू आहेत, मगरी आहेत, हिंस्र प्राणी आहेत पाण्यामध्ये. म्हणजे 69% पाण्यामध्ये जीवजंतू आहेत, सगळे जीव आहेत, पण ते मनुष्य देहाखालील जीव आहेत. त्यांना ना बुद्धी आहे, त्यांना वाचा आहे, ना त्यांना स्वातंत्र्य आहे. स्वातंत्र्य आहे, त्याला बाहेर येण्याचं स्वातंत्र्य नाही. आणि आता ह्या येवण्याला नरक येवणी म्हणलेलं आहे. ज्या मनुष्य देहाखालील येवण्या ज्या आहेत त्या येवण्याला नरक येवणी म्हणले आणि जी मनुष्य येवणी आहे तिला मोक्ष येवणी म्हणले. तर एकच मोक्ष येवणी आहे, बाकी 83,99,999 येवण्या ह्या नरक येवणी आहेत. आणि त्या 70% पाण्यामध्ये सगळ्या नरक येवण्या आहेत. म्हणजे 70% भाग जमा म्हणजे जगाचा आधीच म्हणजे नरक येवण्यानं आटलेला आहे, वेढले, त्याच्यामध्ये सगळे नरक येवणे आहेत. आता राहिला 30%, 31% राहिले. तर 31% जमीन आहे. त्या जमिनीवर जर तुम्ही निरीक्षण करून पाहिलं तर त्या जमिनीवर जवळजवळ 99% म्हणजे नरक योनीतले जीव राहतात. झाडं येतं, कोल्हे, कुत्रे असे अनेक लोक आहेत, अनेक जीवजंतू आहेत की जे नरक योनीमध्ये आहेत 99%. फक्त 1% जीव म्हणजे मानव योनीमध्ये आहेत. आणि त्या मानव योनीमधल्या जीवाला देखील, जे मानव योनीमध्ये आहेत त्या जीवाला देखील मी मनुष्य आहे हे कळतंय का? त्याच्याजवळ माणुसकी आहे का? माणुसकी म्हणजे काय? माणुसकी म्हणजे मानवता म्हणजे काय? त्याच्याजवळ मानवता आहे का? नाही, त्याच्याजवळ मानवता नाही. आणि ती मानवता म्हणजे काय? मानवता म्हणजे दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होणे आणि दुसऱ्याच्या सुखात सुखी होणे. आज जगात जर पाहिलं तर तुम्ही काल इराणची गोष्ट पाहिली, 2000 लोक मारले गेले त्या इराणमध्ये. असे कितीक लोक मारले जातात. मग ही एका माणसानं माणसाला मारणं ही मानवता आहे का? मग हे जे माणसं आहेत तर 1% माणसं, त्या माणसाला देखील मी माणूस आहे असं कळलेलं नाही. तर आणि हे कळलेलं नाही आणि ह्या लोकांना माहीत नाही की आपण ह्या इतर प्राण्यापेक्षा आपण वेगळे आहोत असं त्याची भावनाच नाही. आणि ते त्या जे लोक जे पशुयोनी वागतात त्या पशुयोनीपेक्षाही देखील हे वाईट वागणारे लोक आहेत. अहो, त्याचे शरीर आडवे आहेत पण ते चालतात उभे. माणसाचे शरीर उभे आहेत पण ते चालतात आडवे. असे भानगड अशी आहे की त्याचे शरीर आडवे जरी असले तरी ते उभे चालतात आणि आपले शरीर उभे येतं तरी पण आपण आडवे चालतो. आणि हा जो माणूस आहे, हा माणूस ह्या मनुष्य जन्मात आल्यानंतर तो अज्ञानीच जन्मतो आणि अज्ञानीच मरतो. त्याला म्हणजे लहानपणी बी समज येत नाही. लहानपणी कुठं समज येते त्याला? त्याला लहानपणी बी समज येत नाही. आईवडील त्याला म्हणजे गधा म्हणतात, गधा म्हणतात, येडा म्हणतात. न परीक्षेत नापास झाल्यावर म्हणतात गधा, गधा आहे पोरगा. तर समज आली का? नाही आली. लहानपणी समज नाही आली. पुन्हा लग्न झालं तरी समज आली का? नाही आली. समज लग्न झालं तरी समज आपल्याला आली नाही. तर पत्नी काय म्हणते की हे आमच्या घरचे म्हणजे म्हणजे गधा ते नाही म्हणत ती, परंतु ते म्हणतात यायला काही कळत नाही, यायला हे काही बी आणून ठेवतात. म्हणजे तिथं बी तुम्हाला समज आली नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही म्हातारे होतात त्यावेळेस तुमचे मुलं देखील तुम्हाला म्हणतात की आमच्या बुढ्याला काही समज आलेली नाही. म्हणजे तुम्ही लहानपणी होते तुम्हाला समज नाही आली, वयात आले तरी समज नाही आली, आणि पुन्हा मृत्यूच्या दाढेत गेले तरी तुम्हाला समज आलेली नाही. म्हणजे तुम्ही जन्मले बी अज्ञानी आणि मरताना बी अज्ञानी. अहो, कधीतरी आपण ज्ञानी होऊन मरा हो, कधीतरी आपण थोडं ज्ञान घेऊन मारा, अध्यात्मात येऊन मारा, पण नाही मरत माणूस, तिकडंच मरते. आणि इतकं काम करतंय परिवारासाठी, इतकं म्हणजे काही बी काम करायला तयार असतं ते, काही बी भ्रष्टाचार, काही बी वामाचार करायला तयार असतो तो माणूस. आणि मग ह्या वामाचार करण्यात आणि संसाराचं भलं आपल्या स्वजनाचं भलं करण्यामध्ये तो कधी त्याचा वाला कोळी होतो, वाल्या कोळी होतो, तर हे त्याला बी समजत नाही. आणि मायबाबा, आणि वाल्या कोळी झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला मृत्यू येतो, ज्यावेळेस तुम्हाला जर्जर अवस्था येते, त्यावेळेस तुम्हाला कोणीही तुम्हाला तुम्ही खरंच कमवून ठेवलं आहे बाबा की तुम्ही फार उपकार केले आमच्यावर, अशी काही भावना असते का त्या लोकांची? नाही. ते म्हणतात सगळेच लोक करतात. इंदिराबाईचा पोरगा देखील इंदिराबाईला म्हणायचे की तू काय केलं आमच्यासाठी, आणि मग केलं तर मग सगळेच लोक करतात, तर तूच काय मोठी गोष्ट केली का? म्हणजे असं इंदिराबाईचं राज्य देखील ह्या लोकांसाठी कमवून ठेवलं तुम्ही, तरी तुम्हाला ते म्हणणार की तुम्ही आमच्यासाठी काय केलं, असंच म्हणणार. आणि शेवटी तुम्ही ज्यावेळेस मरताना मायबाप, त्यावेळेस तुम्ही कितीही धन जोडून या कोटी, संगे नयरे लंगोटी, तुमच्या संग लंगोटी बी येणार नाही. तुम्हाला जेव्हा मरतात त्यावेळेस तुमची आंघोळ ही अंगणातच होणार, घरात नाही, गिझरमध्ये नाही, बाथरूममध्ये नाही. तुमची आंघोळ ही शेवटची आंघोळ तुमची अंगणात होणार. आणि शेवटी तुम्हाला तुमच्या डोक्याला किती पैसे गोळा करून ठेवा, तुम्ही कमवा, तुमच्या डोक्याला एकच रुपया लावणार, एकच रुपया लावणार आणि तुम्हाला घेऊन जाणार मायबाप, जाळून टाकणार. आणि जाळून टाकल्यानंतर तुम्हाला 10 दिवस तुमची आठवण राहती, 11व्या दिवशी तुम्हाला कोणीही विचारित नाही. महात्मा गांधीचं नाव लोकांच्या माहीत असतंय, लोकायला माहीत असतंय, सुभाषचंद्र बोसचं नाव माहीत असतंय, पण ह्या तुमचं नाव तुम्हाला, तुमच्या मुलाला, तुमच्या नातवायला माहीत नसतंय. ते तुमची त्या महात्मा गांधीची जायदाद ते खात नाही, तर ती जायदाद तुमची खातात, परंतु तुमचं नाव त्याला आधीच माहीत नसतंय. फक्त महात्मा गांधीचं नाव माहीत असतंय. का बरं महात्मा गांधीचं नाव माहीत आहे? का बरं सुभाषचंद्र बोसचं नाव माहीत आहे? की त्यांनी ह्या कुटुंबासाठी काम केलं नाही, काम केलं देशासाठी. आणि तुम्ही सगळं काम केलं कुटुंबासाठी, म्हणून तुमचं नाव कोणीही घेत नाही. तुम्ही संसारासाठी झटले म्हणून तुमचं काम ह्या संसारामध्ये तुमचं नाव कोणीही घेत नाही. पण जे संसार सोडून, संसाराचा त्याग करून ज्या लोकांना म्हणजे देशासाठी, लोकांच्या हितासाठी ज्यानं काम केलं, त्याचं नाव इतिहासाच्या सुवर्ण पानावर सुवर्ण अक्षरानं लिहिल्या जाते. बाबा, तुमचं नाव कुठं लिहिलं जातं आहे? तुमचं नाव सुवर्ण अक्षरानं लिहिलं जावं अशी काय काहीतरी काम करा माय बाबा. आणि तुम्ही कधीतरी सध्या सजान व्हा, सजन व्हा, म्हणजे सज्ञान व्हा, कधीतरी समज येऊ द्या तुम्हाला, अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.